हे पेरूचं झाड आहे. हं, आमच्या बागेमध्ये ना सगळ्या प्रकारचे पक्षी येतात. म्हणजे वेडा राघू पण येतो. कधी येतो? जेव्हा चतुर खूप होतात ना तेव्हा. म्हणजे चतुर असतात ना, त्याच्यामध्ये त्यांना प्रोटीन्स मिळतात. त्या चतुरना आमची माऊ पण खाते. म्हणजे तिला पकडता येतात की नाही कोण जाणे, पण त्यांच्यावरती उड्या मात्र मारत असते. तर आता पहिले ह्या झाडाला ना पेरू आलेत. म्हणजे काय, पेरूचंच झाड आहे, त्यामुळे पेरू येणारच ना. पण ह्या वर्षी पहिल्यांदा एवढे पेरू लागलेत. तर आता आशा वाटते की ह्या वर्षी कदाचित पोपट येतील आमच्या बागेमध्ये. पेरू तर आम्ही ठेवणार आहोत, त्यांची वाट बघत राहतील इथे. पण काय आहे, आमच्या गावामध्ये ना पेरूच्या बागा आहेत, तर त्यामुळे माझ्या एका झाडाकडे येण्यापेक्षा त्यांना पेरूच्या बागेत जायलाच मजा वाटेल नाही का. आणि तुम्हाला आणखीन एक मजा दाखवते हं. तुम्हाला मी नेहमी सांगते ना की मी जिथे जाईन तिथेही माऊ माऊ असतेच, म्हणून तिला काहीतरी सापडलंय हं का. ओ हो हो. आणि ती शिकारी दंग आहे, पण ती शिकार दाखवायला ती होती कुठच्या कुठेतरी लांब होती आणि तिची शिकार दाखवायला ती इथे माझ्याजवळ आली आहे. तिचं आता हां दिसेल ना तिच्या. म्हणजे तुम्हाला डबल गंमत बघायला मिळाली, पेरूचं झाड बघायला मिळालं आणि ह्या माऊची शिकारही बघायला मिळाली. काहीतरी छोटंसं सापडलंय तिला. पण आमच्या घरात ना ह्या माऊ आल्यापासून आता उंदीर नाही येत हं. पूर्वी उंदीर दिसायचे व्हरांड्यात किंवा इकडून तिकडे धावताना. हिने गट्टम केलं की काय? तिची काहीतरी उडालं बहुतेक कुठेतरी, शोधेल ती किंवा पळालं असेल. मांजर प्राण्याशी खेळून खेळून त्याला मारतं ना, मारतं किंवा त्याला खाऊन पण टाकत असेल. हा हा, सापडलंय तिला. ह. <laughs> इतरही झाडं आता तुम्हाला बघायला मिळतील. तिथे पक्ष्यांसाठी पाण्याचं भांडं ठेवलं आहे झाडाच्या खाली, जे सावलीमध्ये राहिल्यामुळे ते पाणी थंड पण असतं, गरम होत नाही उन्हाचं, आणि पक्ष्यांना आरामात ते पाणी पिता पण येतं. काहीतरी पकडलं ना तिने. शिकारी दंग आहेत मॅडम, त्यामुळे त्यांचं आता. पण ती होती लांब, मला पाहून ती ते काय जे होतं ना ते तोंडात पकडून घेऊन आले. लहानसं आहे, सरड्यासारखं आहे काहीतरी. हां, काही सापडलं का? जाऊया आपण, नाही का? आता ह्याच्याच बाजूचा हा अगस्ती दाखवते हो माझा. किती उंच झालाय. लाल फुलांचा आहे हो. फुलं खूप उंचावर आहेत. ह्या अगस्तीच्या बिया मी संजय नरोटे यांच्याकडनं विकत घेतल्या होत्या. सगळ्या जगल्या त्या. आणि खूप झाडं म्हणजे मी निरनिराळ्या ठिकाणी लावली आहेत ही झाडं. उंच वाढतात ना म्हणून. पण अजून त्याची काही भाजी वगैरे मी केली नाही. आता आपण शेवटचा एकदा ह्या मनीमाऊला बघूया आणि मग जाऊया दुसरीकडे. ए म्याव म्याव, इकडे बघ. सोनू म्याव, ए म्याव. नाही. ते पळालं कुठेतरी गेलं, ते शोधते तिचं खाद्य.